तथा पालकमंत्री नागपूर जिल्हा हे आपले उद्घाटनपर भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ठीक आहे ठीक आहे ठीक. राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती तीनशेव्या जयंती उत्सवानिमित्त आज या ठिकाणी मोहपा येथे नगरपालिकेच्या उच्च प्राथमिक शाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाला उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आपले आमदार माननीय आशिष देशमुखजी, आपल्या सर्वांच्या परिचयाचे प्रत्येक घरात ज्यांचा पारिवारिक संबंध असे आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आणि डी पी सीचे सदस्य माननीय डॉक्टर पोद्दारजी, आपल्या पक्षाचे नेते अशोकराव मानकरजी, मनोहरराव कुंभारेजी, आनंदराव राऊतजी, अशोकराव धोटेजी, बापूसाहेब हळदेजी, आदर्श पटलेजी, प्रमोदजी हत्ती, संदीपजी उपाध्याय, संपतजी खलाटे, आपले तहसीलदार मन मकवाने, योगिता डांगरे, इमेश्वरजी यावलकर, विलासजी गणोरकर, किशोरजी रेवतकर या ठिकाणी उपस्थित खाली अनेक मान्यवर आहे, मंदार मंगळेजी वरही अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. मी उशीर झाल्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. निघालो वेळेवर, पण सकाळपासनं नागपूर अमरावती करत करत खरं तर या ठिकाणी माननीय आशिष देशमुखजींनी, डॉक्टर पोद्दारजींनी आपल्या सर्वांच्या भावना आणि या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला सांगितली आहे. खरं तर या नगरपालिकेच्या शाळेच्या माध्यमातून या नगरपालिकेतील विद्यार्थी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना नवीन शिक्षा धोरणाप्रमाणे चांगल्या पद्धतीचं उच्च तंत्र शिक्षण मिळावं याकरता एक प्रयोग ही शाळा बांधकाम करून त्या ठिकाणी डिजिटल आणि पुढच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जगातल्या कुठल्याही देशाचं किंवा भारत देशाचं उच्च त्या उच्चतर उच्च स्तरीय शिक्षण घेण्याचा एक मार्ग या डिजिटल शाळेच्या माध्यमातून मोकळा झाला आहे. मी जेव्हा बघितलं तेव्हा शाळेमध्ये ज्या क्लासरूम तयार केल्या आहे त्या डिजिटल आहे, आपली लॅबोरेटरी चांगली केली आहे आणि या माध्यमातून नवीन शिक्षा धोरणाच्या माध्यमातून आपली मराठी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल किंवा कुठल्याही स्तरावरचं शिक्षण या ठिकाणी घेता येतं अशी व्यवस्था या ठिकाणी उभार करण्याचा विचार या ठिकाणी केला आहे. खरं तर या शाळेला आता कौशल्य विकास जोडण्याची गरज आहे. शेवटी रोजा रोजगाराभिमुख शिक्षण मिळालं पाहिजे, याकरताही आपल्याला पुढे जायचं आहे. जोपर्यंत रोजगाराभिमुख शिक्षण मिळणार नाही तोपर्यंत ग्रामीण भागातल्या युवकांना पुढच्या काळात रोजगार मिळण्याचा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यामुळे या ठिकाणी मुख्याध्यापकांना आणि सर्व या ठिकाणी मॅनेजमेंटला माझी सूचना आहे, या ठिकाणी सर्व स्कूल चालवणारे आपले शाळेचे मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, आपले ई डी ओ आहेत, की या ठिकाणी अजून काही नवीन तंत्रज्ञान आणता येईल का, अजून काही ॲडव्हान्स या ठिकाणी उभं करता येईल का, ए आयचा वापर या ठिकाणी करता येईल का, अजून या ठिकाणी शाळेला आधुनिक करता येईल का, खाजगी शाळापेक्षा आपली जिल्हा परिषदेची, आपली नगरपालिकेची शाळा अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिक्षण जनतेला देऊ शकेल का, अजून अधिक विचार करण्याची गरज आहे. आणि जेवढा जास्त तुम्ही विचार कराल किंवा जेवढं जास्त तंत्रज्ञान आणाल तेवढ्या शाळेची उंची वाढेल, शाळेचा स्तर वाढेल आणि त्या भागातल्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने एक मोठ्या प्रमाणावर आपल्या देशाच्या कुठल्याही सेक्टरमध्ये चांगला स्कोप निर्माण होईल. ही गोष्ट खरी आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या देशामध्ये पहिल्यांदा नवी शिक्षा पॉलिसी आणली आहे. अनेक वर्ष, चाळीस वर्ष जुनी शिक्षणाचं धोरण होतं, ते धोरण बदलवून नवीन धोरणाने म्हणजे एकविसाव्या शतकातला भारत, दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत, दोन हजार सत्तेचाळीसचा विचार करून या देशातले शिक्षण कसं असलं पाहिजे, या भागातल्या ग्रामीण भागातला मुलगासुद्धा शहराची बरोबरी करू शकला पाहिजे, प्रत्येक घरातल्या मुलाला सारखं शिक्षण मिळालं पाहिजे, गरिबाचा असो अमिराचा असो त्या सर्वांना एकच शिक्षण मिळालं पाहिजे. याकरता नवीन शिक्षा धोरण जे माननीय मोदीजींनी आणलं त्या शिक्षा धोरणाची अंमलबजावणी राज्यातलं देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार करताय. आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकार आणि आपल्या सरकारने हे धोरण स्वीकारलं आहे की जास्तीत जास्त पैसा हा शिक्षणावर इन्व्हेस्टमेंट केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आशिष देशमुखजी, मी जेव्हा मागच्या बैठकीत आम्ही बसलो होतो, डॉक्टर पोद्दारजी आणि सर्वच या ठिकाणी होते, तेव्हा मी खास करून आपल्या विभागाला सूचना दिली कलेक्टरला की जास्तीत जास्त पैसा खर्च करायचा असेल तर ग्रामीण भागातल्या शाळांवर खर्च करायचा आहे. ग्रामीण भागातल्या शाळा शहराच्या बरोबरीत आपल्याला आणायच्या आहे. मोठ्या माणसाचा मुलगा मोठ्या शाळेत शिकतो, पण या ठिकाणी आर्थिक दुर्बल खेडेगावातला मुलगा जो हुशार आहे तो हुशार मुलगाही खेडेगावात शिकलेल्या शाळेमध्ये त्याला उच्चस्तरीय उच्चस्तरीय शिक्षण देता आलं पाहिजे. याकरता आता आपण मोठ्या प्रमाणावर खनिकर्म विभागाचा असेल, नागपूर जिल्हा नियोजन मंडळाचा असेल, तो निधी खर्ची घालतो आहे. त्यामुळं सावनेरमधल्या जेवढ्या शाळा आहे त्या सर्व शाळेंना चांगल्या पद्धतीचा दर्जा मिळेल याकरता आणि स्किल डेव्हलपमेंट जोडेल. पहिल्यापासूनच जर स्किल डेव्हलपमेंट जोडलं गेलं, पाचव्या वर्गापासनं जर रोजगाराभिमुख शिक्षण जोडलं गेलं तर मुलं हे रोजगाराभिमुख तयार होतील आणि त्यातनं मग आपल्याला पुढे जाता येईल. म्हणून त्याचाही विचार या ठिकाणी करण्याची गरज आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, जास्त वेळ झाला आहे. माननीय आशिष देशमुखजींनी, माननीय डॉक्टर पोद्दारजींनी आपल्या सावनेरच्या विधानसभेमध्ये खूप मागं पडलेले कामं पुढं नेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. खरं तर मागच्या काळामध्ये दिवसभर राजकारण, विकासाला काही महत्त्वच नव्हतं. आज आम्हाला महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहे. आम्ही ठरवलं आहे की आशिष देशमुखांच्या पुढच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये या सावनेर विधानसभेच्या प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्याचा रस्ता असला पाहिजे, त्याकरता मजबूत रस्ते तयार केले पाहिजे, याकरताही आम्ही महत्त्वाची योजना तयार करतो आहे. आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमच्या सरकारने निर्णय घेतला आहे की पुढच्या तीन वर्षात शेतकऱ्यांना बारा तास दिवसांनी वीज देण्याचाही पूर्ण प्रयत्न आम्ही सुरू केला आहे. आज आम्ही त्याकरता पूर्ण योजना तयार केली आहे आणि पुढच्या तीन वर्षांनी तुम्हाला बारा तास दिवसांनी रात्री शेतकऱ्याला शेतात जाऊ देऊ नये या विचाराचा मी पक्का आहे आणि म्हणून त्यासाठी दिवसांनी वीज देणे आणि एकही पैसा शेतकऱ्याकडनं विजेच्या बिलाचा घ्यायचा नाही, एकाही शेतकऱ्याकडनं शेतातल्या विजेच्या बिलाचे पैसे घ्यायचे नाही, हा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने केला. खऱ्या अर्थाने आपल्या सरकारने शेतकऱ्याकरता आता खूप निर्णय करण्याचा विचार केला आहे. जेवढे नाले आहेत त्याचा सरळीकरणाचा विचार केला आहे. पूर आणि थांबवण्याच्या उपाययोजना आपण करतो आहे. मोठ्या प्रमाणावर गावातल्या शेतकऱ्यांना अनेक योजना, ज्या योजनाचं नाव सांगेल तर खूप वेळ होईल, पण माझी आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की खऱ्या अर्थाने आज पंचवीस वर्षाचा जो गॅप आहे तो भरण्याचा प्रयत्न आशिष भाऊ देशमुख करताय. खरं तर तुमचे सर्वांचे आभारच मानले पाहिजे की आशिष देशमुखजीसारखा एक अत्यंत लढवय्या कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण पाठवला, आमच्या विनंतीला आपण मात दिला. देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आणण्याकरता प्रचंड ताकद आम्हाला मोप्यातून दिली आणि ही ताकद आज आशिष देशमुखच्या मागे उभी राहिली. आशिष देशमुख आमदार झाले म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाले, कारण आपले आमदार आज ज्या पद्धतीने निवडून आले, आज विचार करा, देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं आहे हे सरकार एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन आलं आहे. म्हणजे एक्कावन्न टक्केच्या वर मतदान घेऊन हे सरकार पहिल्यांदा, म्हणजे एवढ्या मताधिक्याने सरकार कधीच आले नाही. पण दोनशे पस्तीस आमदार घेऊन हे सरकार आलं आणि त्यामध्ये आशिष देशमुखजी सारखा एक लढवय्या आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण पाठवला. आणि ज्या पद्धतीनं आशिष बाबूंनी काम केलं, मागच्या चार महिन्यात ज्या पद्धतीनं आशिष बाबू मंत्रालय फिरतात आहे, ज्या पद्धतीने विधिमंडळात आपले सावनेर विधानसभा मांडतात आहे, ज्या पद्धतीनं माझ्यासमोर पालकमंत्री म्हणून ते प्रस्ताव आणतायत, मी आपल्याला आश्वस्त करतो डॉक्टर पोद्दारजी आणि सर्वच व्यासपीठावरच्या नेत्यांना मी आश्वस्त करतो, कारण डॉक्टर पोद्दारजीचे एक एक इकडून आम्हाला प्रचंड त्यांचा फॉलोअप असतो की हे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कारण डॉक्टर पोद्दारजींनीच पहिल्यापासून या विधानसभेमध्ये मागच्याही पाच वर्ष पालकमंत्री काळामध्ये या विधानसभेला विकासाकडे नेण्याचं पहिलं काम डॉक्टर पोद्दारजींनी सुरू केलं. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या सावनेर विधानसभेच्या संघटनेच्या कार्यकर्त्याला कसा न्याय देता येईल याकरता प्रचंड मेहनत सुरू केली. मागचे पाच वर्ष आपलं सरकार नसताना सुद्धा आणि त्याच्यापूर्वी मी पाच वर्ष पालकमंत्री असताना डॉक्टर पोद्दारांनी आणि या सावनेर विधानसभेच्या कार्यकर्त्यांनी या विधानसभेला संघटन मजबूत ठेवून काही ना काही आपलं कामं करत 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 आज आपला आमदार या ठिकाणी आशिष देशमुख सारखा आमदार या ठिकाणी आज आपले आमदार म्हणून काम करतायत. पण आपण काळजी करू नका, डॉक्टर पोद्दार साहेब काही खाली राहणार नाही, त्यांनाही निश्चितपणे योग्य जबाबदारी मिळेलच. मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, कारण एक इंजिन आशिष बाबूचा, एक इंजिन डॉक्टर पोद्दारचं जोडलं आणि मनोहर कुंभारे आता जिल्हाध्यक्ष झाले आहे, त्यामुळं खूप इंजिन आहे. आणि धोटे साहेब वगैरे आता पुन्हा आहेच तिकडं, आपल्याला त्यांनाही अनेक जबाबदारी द्यायची आहे. त्यामुळे व्यासपीठावरचा प्रत्येक कार्यकर्ता हा तोलामोलाचा कार्यकर्ता आहे. तुम्ही एकीकडे बघा, त्यांच्या खुर्च्यावर बसणारे लोक, आताचे पूर्वी जे होते पदावर, त्यांच्या खुर्च्यावर बसणारे चेहरे त्यांच्या आजूबाजूला, ते स्वतः तर डॅमेज होतेच, ते स्वतः डांबरट होतेच, पण आजूबाजूचे डांबरट होते पूर्ण. आता आशिष बाबू या बाजूला बघा, तिकडे धोटे साहेब आहे, इकडे डॉक्टर पोद्दार, कुंभारे साहेब, आमचे अशोकराव मानकर साहेब, हे समाजातले अत्यंत प्रतिष्ठित आणि समाजामध्ये अत्यंत उंची गाठलेले लोक या व्यासपीठावर पूर्ण बसलेले दिसतात तुम्हाला. हे डांबरट व्यासपीठ नाही आहे, हे खोटारडं व्यासपीठ नाही आहे, हे खोटं बोलणारं व्यासपीठ नाही आहे. हे व्यासपीठ राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या प्रेरणेने विकसित महाराष्ट्राकरता काम करण्याकरता देवेंद्र फडणवीसांच्या मागे हे व्यासपीठ ताकदीनं उभं आहे. आणि त्यामुळे या व्यासपीठाला महत्व आहे. या व्यासपीठाचे चेहरे सर्व विकसनशील चेहरे आहेत, खालचेही आहेत, असं नाही का खालचे नाही आहे, पण वरचेही चेहरे बघा, खालचेही चेहरे बघा, या बैठकीचं महत्व आहे. आणि त्यामुळं मी एवढंच सांगेल की आशिष देशमुखजींनी माननीय मुख्यमंत्री माझ्याकडनं जास्तीत जास्त कामं करून देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. डॉक्टर पोद्दार आणि टीम मागे लागलेली आहे. मी एवढंच वचन देतो की आशिष देशमुखजींना निवडून आणण्याकरता आणि डांबरट लोकांना घरी पाठवण्याकरता आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार आणण्याकरता जे जे वचनं तुम्ही का लोकांना दिले असतील, कारण मला माहिती आहे जेव्हा तुम्ही आमच्याकरता गावागावात जाता, घरोघरी जाता, तेव्हा काही ना काही लोक तुम्हाला प्रश्न मांडतात आणि मग त्यावेळेस आपण हो म्हणतो निवडणुकीच्या काळात, हो आमचा आमदार निवडून आला आम्ही हे करू, आमचं सरकार आलं आम्ही हे करू, हे सांगतो आपण. पण हे सांगितल्यानंतर आता आमची जबाबदारी आहे निवडून आल्यावर तुम्ही दिलेल्या प्रत्येक शब्दाची मान राखून ते काम करून देणे. आता आमची जबाबदारी, आशिष देशमुखांची माझी जबाबदारी आहे की तुम्ही दिलेल्या वचनाला पूर्ण करणे. मग डॉक्टर पोद्दारांनी चार वचन दिले असतील, चार अशोकरावांनी दिले असतील, चार आनंदरावांनी दिले असतील, बापूसाहेबांनी दिले असतील, मनोहररावांनी दिले असतील, अशोकरावांनी दिले असतील. जेव्हा जेव्हा येते तेव्हा काही ना काही शब्द आपण देतो. मी आपल्याला या पुढच्या पाच वर्षामध्ये आशिष बाबू, मी, देवेंद्रजी, नितीन गडकरीजी, आम्ही सर्व तुम्ही दिलेला प्रत्येक शब्द आम्ही पाळण्याचा प्रयत्न करू आणि सावनेर विधानसभेकरता जेवढा जास्तीत जास्त पैसा, म्हणजे मागचे पंचवीस वर्ष आणि आताचे पाच वर्ष, जेव्हा दोन हजार एकोणतीस येईल आणि आशिष बाबू आपल्या मतदारसंघाचा लेखाजोखा प्रकाशित करतील, तो लेखाजोखा तुमच्या हाती येईल. कारण तुम्ही आम्हाला मताचं कर्ज दिलं आहे. मताचं दान घेऊन पडून जाणारे खूप लोक आहेत, पण आम्ही लोक मताचं दान घेऊन पडून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही तुमचं मताचं दान हे कर्ज समजलं आहे आणि इमानदारीनं पाच वर्ष तुमच्या मताचं दान हे कर्ज समजून हे कसं वापस करता येईल विकासाचे कामं करून, शेतकरी, शेतमजूर, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण कसं करता येईल, आवश्यक सोयी सुविधा कशा निर्माण करता येईल, याकरता आमचं सरकार काम करेल. आणि या शाळेच्या व्यवस्थापनाला मी एवढंच सांगतो, एच डी ओ आणि आपल्या प्रा जे काही मुख्याध्यापिका असतील, या शाळेला इतकं ॲडव्हान्स करा की एखाद्या प्रायव्हेट शाळेची बरोबरी, म्हणजे उच्चस्तरीय शाळेची बरोबरी करू शकलं पाहिजे. त्याकरता या शाळेला अजून काही जर निधी लागेल, कारण शाळेकरता आम्ही जेवढा पाहिजे तेवढा निधी कायम ठेवला आहे, तो वेगळाच ठेवला आहे, आणि त्याकरता आम्ही पुन्हा या शाळेला मजबूत करू आणि मोहपा गावाला जे काही लागेल ते पूर्ण करण्याचं जबाबदारी मी आणि आशिष देशमुखाची आहे. आम्ही पूर्ण ताकदीने तुम्ही दिलेल्या कामाची कामाचं पूर्णत्वास नेऊ आणि जे जे काही तुमची मागणी असेल ती पूर्ण करू. मी पुन्हा एकदा आपण आशिष देशमुखजीला निवडून दिलं, आमचं सरकार आणलं, सरकार आल्यामुळं मलाही मंत्री होता आलं, मलाही पालकमंत्री होता आलं, कारण आता सरकार आल्यामुळं आपल्याला आता सोपं झालं, विकासाचा मार्ग मोकळा झाला आणि त्यामुळं राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्यावेळेचा तीस वर्षाचा जो त्यांचा एक कसा सरकार चालवावं लागतं याची जी प्रेरणा आपण अहिल्यादेवी होळकरांकडनं घेतली आहे, त्या प्रेरणेवर आमचं देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार काम करत आहे. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की आमचं शासन, आपलं सरकार आणि आपले आमदार हे प्रचंड ताकदीने आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपलं जे काही राहिलेले कामं असतील ते कामं पूर्ण करण्याकरता आम्ही काम करू.
असतील. पुढच्या काळातही जसं विधानसभेत आपण आमच्या मागे उभे राहिले त्याच पद्धतीने पुढच्याही काळामध्ये आपण आमच्या पाठीशी उभं राहा आणि निश्चितपणे तुम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला साथ दिली तेव्हा तेव्हा आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. पुढेही चांगलं काम करू एवढंच वचन देतो. धन्यवाद.